ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रस्त्यालगत उभ्या असलेल्या टेम्पोला आग लागल्याची घटना शुक्रवारी सकाळी तुर्भे एम I D सीमध्ये घडली. सात ते आठ महिन्यांपासून कंपनी बाहेर रस्त्यावर हा टेम्पो उभा होता. आगीची माहिती मिळताच नागरिकांसह अग्निशामक दलाच्या प्रयत्नाने ही आग आटोक्यात आणली. या दुर्घटनेमुळे बेवारस वाहनांपासून लगतच्या परिसराला असलेल्या धोक्याचा संकेत मिळत आहे. रस्त्यावर बेवारस अवस्थेत उभ्या असलेल्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळाशिवाय परिसराला धोका देखील निर्माण होत असतो. मात्र अशी वाहने मार्गावरून कंपनीच्या आवारातून वेळीच हटवण्याचे गांभीर्य संबंधितांकडून लक्षात घेतले जात नाही. परिणामी दुर्घटनांच्या प्रसंगाला सामोरे जावे लागण्याचे संकेत शुक्रवारी तुर्भे एम I D सीतील घटनेने मिळाले आहेत. इंदिरानगर येथील बगाडे कंपनीलगत रस्त्यावर उभ्या असलेल्या टेम्पोला आग लागली. मागील सात ते आठ महिन्यांपासून हा टेम्पो त्या ठिकाणी उभा होता. टेम्पोच्या केबिनमध्ये आग लागल्यानंतर नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले.